हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले 6:30 आणि
तर घरातून थोडंसं मला लेट झालं होतं, त्यामुळे मी ना जास्त काही बोलली नाही. तर चला कुठे जातोय तर तुम्हालाही आता थंबनेलवरनं आणि टायटलवरनं समजलंच असेल. तर आता मी चालली आहे वणीच्या देवी आईला, आपल्या सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला. तर म्हणजे काय झालं तर 6:30 वाजता बस होती, पण मी 5 मिनटं लेट आली. तर माझ्यासोबत ज्या पण येणार होत्या, माझ्या कोण येणार आहे तुम्हाला पुढे दाखवतेच. तर त्या म्हणजे त्या पुढच्या बसमध्ये निघून गेल्या, कारण बसवाल्याने काही बस थांबवली नाही जास्त वेळ. त्यानंतर मग मी CBSपर्यंत आहे ना एकटीच गेली आणि एकटी प्रवास जास्त काही करत नाही. तर म्हणजे कायम कोणी ना कोणी सोबत असते, पण म्हटले नाही आज देवीच्या दर्शनाला जायचं, काहीही होऊ. नंतर त्या मला सगळ्या काही CBSला भेटल्या. तर कोण होतं माझ्यासोबत, तर माझ्यासोबत सगळ्या माझ्या जावा होत्या, काही सासू म्हणजे सासूबाई पण होत्या, जाऊबाई पण होत्या. तर हे बघा सगळ्या काही बसलेल्या आहे मागे. आणि आम्हालाही ना म्हणजे बस पण आणि सीट पण म्हणजे व्यवस्थितच भेटलं. आणि आता ही गाडी डायरेक्ट म्हणजे गडावरतीच जाणार होती, कारण सकाळी 6:30 वाजता ना बस असते सिन्नरमधनं ना, तर त्यामुळे तर मी CBSपर्यंत गेले. त्यानंतर मग ह्या गाडीमध्ये मी बसली, कारण ही पण CBSलाच थांबणार होती, फक्त 5च मिनिटाचा अंतर पडला. आणि चला तर हे बघा किती छान मस्त असं ना दृश्य आहे ना, किती मस्त असं पूर्ण हिरवगार वाटते. तर आता आम्ही गडावरती चढतोय. तर मी जास्त काही शूट केलं नाही, कारण खूप गर्दी होती आणि फोनची बॅटरीही कमी होती. सगळं काही आमचं हे अचानकच ठरलं, म्हणजे माझं तरी. आणि चला हे बघा किती छान वाटतंय ना. पण मला म्हटले आज नवरात्रामध्ये आपण कोणत्याही एका माईला वणीच्या दर्शनाला जाऊच. आणि मिस्टरांना पण यायचं होतं, पण त्यांना सुट्टीच भेटली नाही, त्यामुळे मग ते काही येऊ शकले नाही. नाहीतर आम्ही जाणार होतो सईला घेऊन, पण मग मी आज काही सईला घेतलेलं नव्हतं, कारण खूप गर्दी असते. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघाल की कितकी गर्दी होती दर्शनाला. आणि म्हणजे आम्ही पायऱ्यांनीच गेलो. तर म्हणजे आता म्हटलं आलो आहे तर आपण पायऱ्यांनीच जाऊ रोपवेपेक्षा. तर हे बघा ना किती छान वाटतंय ना. आणि पुढे ना असा धबधबा पण पडत होता एका साईडला, खूप सुंदर वाटत होतं दृश्य बघायला. आणि बसमध्ये पण व्यवस्थित जागा होती ना, त्यामुळे काही जास्त त्रास पण नाही झाला. आणि एकदम छान मस्त दर्शन झाले. तुम्हालाही व्हिडिओमार्फत दर्शन तुमचंही घडेल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे बघा बस स्टँड तर खूप पुढे होते आणि पण म्हणजे वणीला आहे ना 320 म्हणजे बस सोडलेल्या होत्या प्रवाशांसाठी, कारण दर्शनाला प्रत्येक जण येतं, भाविक, खूप गर्दी असते. आणि हे बघा वरती डोंगरावरती एवढं सगळं काही धुकं होतं. तर बस स्टँड तर पुढे होतं वणी म्हणजे वणीमध्ये, पण हे बघा बस अशा मागणंच लावलेल्या होत्या. आम्ही पण ना खूप मागून आलो होतो पायी पायी, म्हणजे 2.5 किलोमीटर चाललो असेल, 2-2.5 किलोमीटर, म्हणजे तळ्यापर्यंत रोपवे असतो ना तिथपर्यंत, त्याच्या पुढेही आम्ही ते तळ्यावर गेलो होतो. आणि देवी आईने जिथे चितखडा खेळला होता ना ते पण बघायला गेलो होतो, ते पण दाखवते. आणि हे बघा ना किती दोरीवरती अशी मुलगी चालत होती, तिच्यावर हातात म्हणजे बांबू होता, वरती डोक्यावरती हे होतं, तांब्या होता, असेच गाण्यांवर चालू होतं. आणि आम्ही आता पटपट चाललो होतो, कारण थोडंसं ऊन पण लागायला लागलं होतं. म्हणजे 9 साडेनऊ वाजले असेल, तर 9 साडेनऊला आम्ही पोहोचलो होतो वणीमध्ये. आणि म्हणजे आता इथे पण आहे ना जत्रा होती, खूप भरलेली होती, सगळं काही विकण्यासाठी पण होतं. आणि तिकडे वरती रोपवे. आणि हे बघा इकडून आपल्याला इथनं असं खालनं ना डोंगर दिसतो, तिथे वणीचं ते बघा मंदिर, तिथे आपल्याला जायचं आहे. आणि हे बघा, तर आता आम्ही आलो होतो तळ्यावरती थोडंसं हातपाय वगैरे धुण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी. आणि इथे आल्यानं म्हणजे इथे कोणी आंघोळी वगैरे पण करतं आणि त्यानंतर मग देवीच्या दर्शनाला जातो. हे बघा, तर इथे काही जास्त गर्दी नव्हती तळ्यावरती, मंदिरात गर्दी होती खूप, कारण म्हणजे ज्याला जमतं ना ते येतं इकडं आणि त्यानंतर मग दर्शनाला जातं, नाही तर डायरेक्टली आपण दर्शनालाही जाऊ शकतो. पण मग आम्ही इकडे आलो, इथे दर्शन म्हणजे हा थोडंसं फ्रेश वगैरे झालो, चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर मग दर्शनाला लागलो. तर कारण माझे छोटे छोटे पुतणे पण होते ना, मग लहान मुलांना भूक लागली असती, त्यामुळे मग आम्ही म्हटलं थोडंसं खाऊन घेऊ आणि त्यानंतर मग दर्शनाला जाऊ असं, कारण दर्शनाला वेळच लागणार होता. कारण नवरात्रीमध्ये कुठेही देवीच्या इथे गर्दीच असते आणि वणी हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक पीठ आहे ना, तर इथे तर भरपूर गर्दी असते. आणि मग मी पण थोडीशी फ्रेश झाले, फ्रेश झाल्यानंतर खूप छान वाटलं. आणि त्यानंतर मग जिथे देवी आई चितखडा खेळली होती ना, तर ते हे ठिकाण हे बघा, इथे साईडने सगळे काही अशा जाळ्या वगैरे लावलेल्या आहे, कारण कोणीही म्हणजे जवळ जातं ना त्यामुळे. आणि हे बघा इथे दिसते ना तुम्हाला जे नारंगी कलरचं लावलेलं आहे तिथे तो गाडा वगैरे, तिथे देवी आई चितखडा खेळून वरती गडावरती गेलेली होती असं म्हणजे आम्ही ऐकलेलं आहे, मलाही काही जास्त माहीत नाही. तर माझ्या त्या जावा सांगत होत्या, तर तुम्हालासोबत पण मी शेअर केलं. आणि त्यानंतर इथं भरपूर अशा आजूबाजूला ना मंदिर आहे, इथं महादेवांची पिंड होती, इथेही आम्ही दर्शन घेतलं. आणि आता आभाट आलेलं होतं असं वातावरण, तिकडचं डोंगर बघा कसं वाटतोय ना, तर खूप छान वाटतं. म्हणजे तिथं गेल्यानंतर आपण हे सगळं दृश्य आपण बघतो ना, खूप छान वाटतं, मन एक प्रसन्न होतं. कितीही गर्दी असो काहीही असो, अजिबात असं थकल्यासारखं वाटत नाही, कारण देवीचं दर्शन मस्त होतं. आणि आता आम्ही निघालो होतो दर्शनाकडे म्हणजे मंदिराकडे. आणि पहिले म्हटलं थोडंसं खाऊन घेऊ, तर मी पण नाही ना डब्यासाठी खिचडी आणलेली होती. तर आणि म्हणजे घरी पण मी स्वयंपाक वगैरे करून आली होती, मस्त शेवभाजी पोळ्या, मग सगळं म्हणजे घरातलं लवकर उठून आवरलं होतं, 5 वाजताच उठले होते आणि 6:30 वाजता मग घराच्या बाहेर पडली. आणि मस्त गरमागरम म्हणजे चहा घेतल्यानंतर, आणि चहा घेतल्यानंतर मग आम्ही निघालो आता दर्शनाला. तर पहिल्या पायरीचं दर्शन घेतलं आणि आता निघालो. इथेही खिचडी वाटप होती प्रसाद म्हणून, महाप्रसाद. तर आम्ही आता थोडंसं खाल्लेलं होतं, मग आम्ही म्हटलं म्हणजे तिकडून येताना घेऊ असं, पण हे चढता पायऱ्यांनीच होतं. आणि मग आता मी निघालो आहे, बघा भरपूर गर्दी होती. आणि आता हे तर थोडंसं म्हणजे स्टार्टिंगलाच होतं, तरी मी थोडीशी थकली होती, मी बसून घेतलं थोड्या वेळ, कारण आता जास्त म्हणजे असं कुठं डोंगरावरती कुठं गेलेलोच नव्हतं. आणि माझ्या जाऊबाईन त्या त्या पण थोड्याशा थकल्या होत्या पहिल्या स्टार्टिंगच्या, म्हणजे थोडंसं पायऱ्या चढल्यानंतर. आणि त्यानंतर मग असं खूप गर्दी म्हणजे बारी लागली, म्हणजे मग प्रत्येक वेळेस थोडं थोडं थांबवायचे, त्यानंतर सोडायचे. तुम्ही बघायलाच पुढं व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. तर म्हणजे जेव्हा आपण मंदिरामध्ये गाभाऱ्यात जातो ना तेव्हा काही व्हिडिओ वगैरे काढता येत नाही, कारण खूप गर्दी असते. आपण फक्त दर्शन घेण्यात मग्न असतो. तर मी इथनंच शूट घेतलेले आहे, पण खूप छान मस्त इथनंही देवीचं रूप खूप सुंदर दिसतं. तर तुम्हीही व्हिडिओमार्फत दर्शन घ्या. आणि वरती बघशाल इथे माकडं पण होती आणि सगळेच फोटो वगैरे काढत होते. तर खूप छान मस्त दिसतं. लांबून देवी ना, देवीचं पूर्ण रूप दिसतं. तर आम्ही थोडे व्हिडिओ काढले, फोटो काढले आणि त्यानंतर मग आमचं दर्शनही खूप छान झालं. तर दर्शन असं खूप मस्त झालं की असं थकलं म्हणजे आपण एवढं थकून येतो, एवढं वेळ लागतो. म्हणजे आम्ही किती वाजता 11, 11:30, 11:45च्या दरम्यानमध्ये आम्ही वरती चालायला सुरुवात केली असेल. तर आम्ही जेव्हा मंदिरात आलो ना तेव्हा 2 वाजले होते. एवढ्या वेळ आम्हाला दर्शनाला लागलं.
चला, आमचं दर्शन झालंय खूप छान. आता आम्ही निघालोय घरी. दिसतंय का सगळ्या? आल्या का माऊल्या? आल्या का सगळ्या माऊल्या?
माझा फोन स्विच ऑफ झालेला होता, त्यानंतर काही जास्त व्हिडिओ काढले नाही. थोडा प्रसाद वगैरे घेतला, हळदी कुंकू घेतलं. मग लहान मुलांसाठी इथे सगळे काही स्टॉल लागले होते खेळणी वगैरे, ते घेतलं, प्रसाद घेतला घरच्यांसाठी. आणि त्यानंतर मग घरी आलो. घरी यायला आम्हाला 8 वाजले होते रात्रीचे. चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.